विनोद राय बिहारमधील ग्रामीण कार्य विभागात कार्यरत असलेला एक सरकारी इंजिनियर, पण त्याच्या नावाभोवती सरकारी कामापेक्षा अवैध कामांची चर्चा अधिक होती. त्याच्यावर अनेक वर्षांपासून काळा पैसा जमा केल्याचा संशय होता. अखेर आर्थिक गुन्हे शाखेने त्याला रडारवर घेतलं आणि त्याच्यावर कारवाई करण्याची तयारी सुरू केली होती. आणि आर्थिक गुन्हे शाखेने त्याच्यावर छापा टाकल्यानंतर काय काय घडलं याचाच सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय एस प्राईम न्यूज. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. विनोद हा सीतामढीहून मोठ्या प्रमाणावर रोकड घेऊन पाटण्याला गेल्याची बातमी आर्थिक गुन्हे शाखेला मिळालेली होती. लगेचच अधिकाऱ्यांचं एक पथक त्याच्या पाटण्यामधील निवासस्थानी रवाना झालं. पण विनोदला याची कुणकुण लागलेली होती. तोपर्यंत त्याने सगळा पैसा घरात पोहोचवलेला होता. रात्री आर्थिक गुन्हे शाखेचं पथक त्याच्या घराबाहेर पोहोचलं, पण घरातून विनोदची पत्नी बाहेर आली आणि तिने मी घरात एकटी आहे असं सांगून अधिकाऱ्यांसाठी दरवाजा उघडला नाही. नियमानुसार महिला घरात एकटी असताना छापा टाकता येत नाही, त्यामुळे अधिकाऱ्यांनी सकाळी येण्याचा निर्णय घेतला. पण ही केवळ एक चाल होती. पहाटेपर्यंत इंजिनियर विनोद राय घरामध्ये नक्की काय करत होता हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. आर्थिक गुन्हे शाखेचा छापा पडणार या भीतीने त्याने रात्रभर घरामध्ये नोटा जाळलेल्या होत्या. तब्बल दोन तीन कोटींची रोकड त्याने आगीमध्ये स्वाहा केलेली होती. पण जाळलेल्या नोटांचा वास आणि धूर पाहून शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी अधिकारी घरामध्ये शिरले आणि त्यांच्या डोळ्यासमोर एक धक्कादायक दृश्य होतं. जळालेल्या नोटांचे ढीग, बाथरूममध्ये जळालेली राख आणि पाण्याच्या टाकीमध्ये लपवून ठेवलेले लाखो रुपये. इंजिनियरने दोन ते तीन कोटी रुपये जाळून टाकलेले होते, तरी देखील एकोणचाळीस लाख रुपयांची रोकड त्या घरामध्ये शिल्लक राहिलेली होती. या छाप्यात पोलिसांना पंधरा बँक खाती, जमिनीची कागदपत्रे आणि सव्वीस लाखांचे दागिने देखील त्या घरामध्ये सापडले. या प्रकरणात विनोद रायची शंभर कोटी रुपयांची मालमत्ता असण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येत आहे.
आणि आता ईडी सुद्धा या प्रकरणाची चौकशी करणार आहे. इंजिनियर विनोद राय आणि त्याच्या पत्नीला पुराव्यांशी छेडछाड केल्याबद्दल सध्या अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर आता भ्रष्टाचार प्रकरणी वेगळा खटला चालवला जाईल तो वेगळा. पैसा आणि सत्ता यांच्या हव्यासापोटी एका सरकारी अधिकाऱ्याने भ्रष्टाचाराच्या दलदलीत स्वतःला पूर्णपणे बुडवून घेतलेलं होतं. पण कायद्याच्या लांब हातापासून तो स्वतःला वाचवू शकला नाही. अखेर त्याच्याच भ्रष्टाचाराने त्याला तुरुंगात नेलं आणि शेवटी त्याचं आयुष्य संपवलं. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आजच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा.